हा होईल माझ्याकडे हा आहे, हा झाला का तुला होईल असे गरम नाही होणार. पॉईंट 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 घ्यायचे.
यद्यदाचरते श्रेष्ठ तत्तदेव इतर जन सयत प्रमाणम कुरुते लोकतदनुवर्तते. आणि या श्लोकाचा अर्थच असा आहे की जे जे श्रेष्ठ आदर्श घालतात त्याचं अनुकरण इतर जण करत असतात. निश्चितच आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण आता हा जो काही महिला दिन साजरा करतोय तर याची सुरुवात मुक्ताई जिजाई यांची आठवण काढल्याशिवाय आपल्याला ते समजणार नाही काय तर. मुळातच महिला दिनाच्या निमित्ताने औचित्य साधून जो काही सत्कार समारंभाचा कार्यक्रम कपाळे आप्पांनी जो आयोजित केला आणि त्याच्यामध्ये ज्यावेळी मी ती नावं ऐकत होतो तर ऑलमोस्ट ऐंशी टक्के लोकांचं पोलीस विभागात सिलेक्शन झालं. त्याच्यामुळे मला हा महिला दिन कमी आणि पोलीस दिनच जास्त वाटायला लागला. त्याच्यामुळे राहुरीकरांचंही मी परत विशेष अभिनंदन करतो की एवढ्या मोठ्या संख्येत आपली मुलं पोलीस खात्यामध्ये तुम्ही घालतायत आणि ज्यांचं ज्यांचं ते पोलीस खात्यामध्ये निवड झालेली त्यांना मी सांगेल की जनरल नोकऱ्यांमध्ये तुम्हाला personal life, family life, social life हा सगळा बॅलन्स ठेवता येतो, परंतु पोलीस खात्यात निवड झाल्यानंतर आपलं सगळं लाईफ हे सोशल लाईफ असतं, म्हणजे पर्सनल फॅमिली तुमची जरा दुय्यम होते. परंतु ते आव्हान तुम्ही निश्चित पेललेलं आहे आणि तुमच्या घरच्यांनी त्या शुभेच्छारूपी म्हणजे मागाशी एक महाविद्यालयातल्या शिक्षकांचा मुलगा त्यांनी पोलीसमध्ये घातला आहे त्या सप्रे सरांचा, त्याचं मला विशेष कौतुक वाटतं. आणि आप्पांच्या बाबतीमध्ये मुळातच पतसंस्था म्हणजे पत आणि ती पत जी ती विश्वासाने असते आणि निश्चितच मला वाटतं की त्या साई आदर्श मल्टीस्टेटने ती सगळी तो विश्वास संपादन केलेला आहे. आणि ते सगळं करत असताना पतसंस्थेतून फक्त अर्थार्जन आणि आपला संस्थेचा विकास एवढंच मर्यादित दृष्टिकोन न ठेवता त्याची सामाजिक जाणीव म्हणजे त्यांचा तर म्हणजे आजचा कार्यक्रम हा त्यांनी स्पेशली ऑर्गनाईज केलेला आहे, परंतु प्रत्येक कार्यक्रमामध्ये तालुक्याच्या कुठल्याही कार कार्यक्रम असू द्या, तो धार्मिक क्षेत्रातला असो, तो आध्यात्मिक असो, सामाजिक असो, तिथे साई आदर्श मल्टीस्टेट मला आवर्जून दिसते. आणि त्याच्यामुळेच म्हणजे जसं रक्तवाहिन्यां पूर्ण शरीरात पसरलेल्या असतात तसंच ही जी काही पतसंस्था सगळीकडे पसरलेली असं मला वाटतं. आता मग आपल्याला सगळ्यांना आजचे प्रमुख वक्ते गिरीजींना ऐकायचं असल्यामुळे मी काही विषयांतर करत नाही आणि परत एक
मुलींसाठी एकदा होऊ द्याच.
मुळातच आपली भारतीय संस्कृती जी आहे ती कुटुंब संस्था प्रधान आहे. आणि सध्या म्हणजे दोन हजार एकोणावीस नंतर, मी तसा दोन हजार सहाला नोकरीला लागलेलो आहे, परंतु दोन हजार एकोणावीस नंतर जरा आपल्या कुटुंब संस्थेवर कुठेतरी घाला पडतोय की काय असं मला नेहमी वाटतं. आणि त्याचं मूळ कारण जे आहे म्हणजे आमच्या निरीक्षणातनं, म्हणजे मगाशी यांनी कौतुक केलं की सत्तावन्न मुली आम्ही वापस आणल्या, परंतु त्याच्या सत्तावन्न मुली आहे त्या अल्पवयीन मुली आहे, परंतु अठरा पूर्ण झालेल्याही बऱ्याचशा मुली आजकाल आई वडिलांचा कुठलाही विचार न करता, जन्मदात्यांचा विचार न करता, म्हणजे महिला दिनी असं मी म्हणणं हे खरं तर विरोधाभास आहे, परंतु ते होऊ नये याच्यासाठी मी निश्चित आव्हान करेल. आणि त्याच्यासाठी मुळातच घरातली जी काही स्त्री आहे तिने पण तिच्यात तो कॉन्फिडन्स द्यावा. आणि सगळ्या महिलांना मी परत विनंती करेल की आपला मुलगा असो की मुलगी असो, म्हणजे ते बर्डन फक्त मुलींवरच नाही तर आपला मुलगा काय करतो, आपली मुलगी काय करते, आणि ते करत असताना पूर्वीचा जो काळ होता की पूर्वीच्या काळामध्ये एक धाकात त्या मुला मुलीला आपण ठेवायचो, पण धाकात न ठेवता विश्वासात त्यांना घेणं गरजेचं आहे. मगाशी आमचं वाडेकर सरांनी एक कार्यक्रम ठेवलेला होता, आमच्या एल सी बीला जे वाघ साहेब आहेत त्यांचा चारशे त्यांना पदक रिवॉर्ड्स मिळालेले आहेत आणि राष्ट्रपती पदक मिळालेलं आहे. त्या कार्यक्रमातही मी तेच बोललो की मुळातच मुलींना आपल्याला धाकात ठेवायचं नाही आहे, परंतु एकोणावीसशे नव्वद पंच्याण्णव सत्त्याण्णवपर्यंत शासकीय स्तरावर आपण मुला मुलींचे विवाह लवकर होऊ नये याच्यासाठी खूप खटाटोप केलेला आहे, बऱ्याच तिची जनजागृती केली. परंतु ही जनजागृती करत असताना पोलीस विभागात नोकरी करत असताना आमच्या असं लक्षात येतं आहे की पूर्वी जशी अर्ली मॅरेज प्रॉब्लेम होता तसा लेट मॅरेज ही एक समस्या सुरू झालेली आहे. तर सर्व महिलांनी पण म्हणजे अतिशय जास्त निवडी, मला असाच स्थळ पाहिजे, हे पाहिजे, हे जे काही डोक्यात येत चाललेलं आहे त्याच्यामुळे आपल्या निश्चित कुटुंब संस्थेवर घाला पडतोय. आणि त्याच्या मागचं मूळ कारण असं झालेलं आहे की हा जो काही मोबाईल रूपी जो काही राक्षस आहे तो तुम्ही आम्ही तुम्हाला शिक्षण कंटिन्यू ठेवण्यासाठी हातात दिला, पण तो तुमच्या मानगुटीवर बसलेला आहे आणि तो त्यांच्या मानगुटीवरून जर आपण उतरवला नाही तर पाश्चिमात्य संस्कृतीचं जे काही त्याच्यावरनं बंबार्डिंग होतंय आणि त्याचे हे सगळे परिणाम आहेत. अशा निष्कर्षाप्रत आम्ही पोलीस विभागातून आलेलो आहे. दोन हजार सहाला ज्यावेळी आम्ही नोकरीला लागलो त्यावेळी रेअर केसेस असायच्या, म्हणजे वर्षभरात एखाद्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एखाद दुसरी मुलगी, अल्पवयीन मुलगी पळून गेली, पळून नेली असे प्रकार व्हायचे. परंतु त्याचा ट्रेंड दिवसेंदिवस प्रचंड वाढतोय. आणि आपली कुटुंब संस्था जी काही आहे म्हणजे आपलं भूषण आहे, जगभरात भूषण आहे की आपली कुटुंब संस्था. बाकीच्या बाहेरच्या लोकांना प्रश्न पडतो की ते वृद्धाश्रम का बरं नाही, इथल्या लोकांना म्हणजे वयोवृद्ध लोकांचा एवढा सन्मान का बरं ठेवला जातो, एकत्रित कुटुंब कसं आहे, ही जी काही बाहेरच्या लोकांना जे काही कुतूहल होतं, परंतु ह्या मोबाईलमुळे आणि स्वकेंद्रीय आपलं जे काही विचारसरणी होत चाललेली, म्हणजे हम दो हमारे दो वरनं आता म्हणजे अशी म्हणजे पुण्यामध्ये नोकरी करताना पती पत्नीचंही जमत नाही ह्या लेवलला आपला समाज चाललेला आहे. म्हणजे निश्चित महिला दिनी मी स्त्री स्वातंत्र्याचं तर निश्चित स्त्रीला स्वातंत्र्य असायलाच पाहिजे, स्त्रीचा आदर्श व्हायलाच पाहिजे. मी एक श्लोक आहे, यत्र पूज्यन्ते नारी तत्र रमन्ते देवता. जिथे नारीचं पूजन होतं तिथे देवतांचा वास असतो, आपण असं मान मानणाऱ्या संस्कृतीत आहे. परंतु हे करत असताना एक वेगळी जबाबदारी स्त्रीवर आहे आणि ती जी जबाबदारी आहे ती आपल्या संस्कृतीचं जे काही सिंचन झालेलं आहे त्याच्यातनं तिच्यावरती मोठी जबाबदारी दिलेली आहे. म्हणजे एक वेळ पुरुष गडबडला तर कुटुंब गडबडणार नाही, परंतु स्त्री गडबडली तर पूर्ण कुटुंब संस्था ती धोक्यात येईल आणि कुटुंब संस्था जर धोक्यात आली तर समाज व्यवस्था सगळी धोक्यात येणार आहे. आणि हे जे तर हे व्हिसल ब्लोअर आहे. म्हणजे आम्ही कधी कधी तर असं पाहतोय की काही महिलांच्या बाबतीमध्ये त्यांचे लग्न झालेले असतात, मुलं सोबत असतात आणि परत काहीतरी नवीन आम्हाला ऐकायला मिळतंय. पूर्वी चारशे सत्त्याण्णव कलम जे होतं ते आता सध्या कालबाह्य झालेलं आहे. परंतु महिला दिनाच्या दिवशी मी नकारात्मकता त्याच्यातली काढून द्या, परंतु आपली पुढची पिढी त्या दिशेने वाटचाल करू नये, आपली कुटुंब संस्था मजबूत राहावी एवढीच माफक अपेक्षा करेल. तुम्ही पोलीस दलात चाललाय, तुम्ही आर्मीत नोकरी करताय, तुम्ही बँकेत नोकरी करतायत, ही निश्चित ही वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. परंतु हे सगळं करत असताना आपण ज्यांच्यासाठी करतो ते कुटुंब जर धोक्यात येत असेल तर ते कुठेतरी आपलं अधपतनाकडेही ऱ्हास होतोय असं मी म्हणेल. त्याच्यामुळे निश्चितच याच्यावर एक वेगळं म्हणजे महिला दिनी एक वेगळं विचारमंथन ठेवण्याची गरज झालेली असं मला वाटतं. आणि ही जी काही संस्कृती आहे, म्हणजे आज कुठल्याही धार्मिक कार्यक्रमात जा, कुठल्याही आध्यात्मिक कार्यक्रमात जा, अजूनही महिलांनीच ते टिकून ठेवलेलं आहे. आणि निश्चितच निसर्गाने पण ती जबाबदारी, जशी मुलांचं संगोपन, त्यांचा जन्म देणं ही निसर्गता तुमच्यावर जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी तुमच्यात तेवढी शक्ती असल्यामुळेच आहे. म्हणजे आपण म्हणतो की स्त्री ही शक्तीचं रूप आहे, लक्ष्मीचं रूप आहे, तर निश्चित एक हाड मोडल्यानंतर एवढ्या वेदना होतं ते पुरुषांना माहिती आहे, परंतु चाळीस हाडं मोडल्यानंतर होणाऱ्या वेदना तेवढे टॉलरेट त्या महिलेला मुलाला जन्म देताना करावं लागतं, आपल्या आईला जन्म देताना करावं लागतं. म्हणजे मुळातच स्त्री ही शक्तीच आहे, फक्त त्या शक्तीचं जे रूप आहे ते आपल्याला ओळखावं लागेल. आणि भारतात बोलताना, महाराष्ट्रात बोलताना, पोलीस विभागात बोलताना आपलं कुटुंब संस्था आपल्याला टिकवायची जबाबदारी आपल्याला पेलावी लागेल. बाहेरच्या सगळ्या जबाबदाऱ्या तुम्ही पेलतायत, पण कुटुंब गडबडता कामा नये एवढं मी माफक विनंती करेल. आई असेल तर तिला म्हणजे मागणं मागेल, बहिणी बहिणींना मुलींना आशीर्वाद देईल की या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे. या शुभेच्छा देतो आणि गिरी सरांचं परत आपण ऐकण्यासाठी सगळे सगळं म्हणजे परत ऐकूया. धन्यवाद.
धन्यवाद ठेंगे साहेब.